आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या Doctor Panjabrao Deshmukh College of Law येथे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचा सत्कार सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला होता. खासदार बळवंत वानखेडे, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विजय आचलिया, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यावेळी उपस्थित होते. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई म्हणाले, मी Doctor Panjabrao Deshmukh College of लॉचा विद्यार्थी आहे. न्यायिक शिक्षणाबाबत मला महाविद्यालयाकडून बाळकडू मिळाले. मी या महाविद्यालयाचा ऋणी आहे. येत्या काळातही माझ्या हातून संविधानाच्या चौकटीत राहून न्यायदानाचं कार्य सुरू राहील आणि यातून देशाची सेवा करीत राहील. न्यायदानाचं कार्य करणाऱ्या प्रत्येकानं सदसद विवेकबुद्धीनं न्यायदानाचं कार्य करावं. येथील विद्यार्थ्यांनी पुढील आयुष्यात वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या पदाचा उपयोग करावा. संविधान हे सर्वोच्च असल्याचं ते यावेळी म्हणाले. हा सत्कार सोहळा माझ्या महाविद्यालयात होत असल्यामुळं मला हा कौटुंबिक सोहळा वाटत असल्याचं ते यावेळी म्हणाले. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आचलिया तसंच संस्थेचे अध्यक्ष देशमुख यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेच्या वतीनं सरन्यायाधीश गवई यांना सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. केंद्र शासनामार्फत PM Suryaghar मुफ्त बिजली योजनेअंतर्गत मॉडेल सोलर व्हिलेज योजना येत्या 6 महिन्यांसाठी राबविण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या गावांनी सर्व अपारंपरिक ऊर्जा प्रकल्पांची क्षमता 10 मेगावॅटपर्यंत नेणं अपेक्षित आहे. विजेत्या गावांना 1 कोटी रुपयांचे केंद्रीय वित्तीय सहाय्य मिळेल. यासाठी स्पर्धेत विजयी होण्यासाठी प्रत्येक गावानं चांगलं काम करण्याचं आवाहन अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी केलं. एम सूर्यघर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत मॉडेल सोलर व्हिलेज योजनेचा जिल्हाधिकारी येरेकर यांच्या हस्ते नियोजन भवन इथं नुकताच शुभारंभ झाला. त्यावेळी ते बोलत होते. महाऊर्जाचे विभागीय महाव्यवस्थापक प्रफुल्ल तायडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बायस, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक प्रीती देशमुख तसंच प्रकल्प अधिकारी, सरपंच, उपसरपंच यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जनसंवाद कार्यक्रमात विविध क्षेत्रातील स्थानिक समस्यांबाबत नागरिकांनी निवेदने सादर केली. यावेळी त्यांनी नागरिकांच्या विविध समस्या, त्यांचे म्हणणे ऐकून घेत त्यांचे समाधान केले. पालकमंत्री बावनकुळे यांनी आज शासकीय विश्रामगृह इथं नागरिकांच्या समस्या आणि तक्रारी जाणून घेण्यासाठी जनसंवाद कार्यक्रमात नागरिकांशी नुकताच संवाद साधला.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण आणि स्वाभिमान योजनेअंतर्गत अमरावती जिल्ह्यातील 12 भूमिहीन लाभार्थ्यांना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते शेतजमिनीच्या पट्ट्यांचे वितरण करण्यात आले. शासकीय विश्रामगृह इथं पालकमंत्री बावनकुळे यांनी स्वतः शेतजमीन पट्टे आणि आदेशाचे वितरण केले. आमदार प्रताप अडसड, आमदार राजेश वानखेडे, प्रवीण पोटे पाटील यावेळी उपस्थित होते. जिल्हास्तरीय खरीप आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते मार्गदर्शन करताना बोलत होते. राज्य शासन कृषी क्षेत्रातील विकासासंदर्भात विविध योजना राबवत आहे. या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे शेतीतील उत्पादन वाढवण्यासाठी प्रभावी नियोजन करावं, तसंच कृषीविषयक बाबींचे मार्गदर्शन करण्यासाठी गाव पातळीवर शेतकऱ्यांसाठी संवाद बैठक म्हणून उपक्रम राबविण्यात यावा, असे निर्देश राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कृषी विभागाला दिले. शक्तीपीठ महामार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनारपर्यंत जाणार आहे. विदर्भात येणाऱ्या प्रत्येक भाविकाला श्री क्षेत्र कौंडण्यपूरला जाण्याची सुविधा निर्माण व्हावी, या श्री क्षेत्राचा विकास व्हावा, यासाठी श्री क्षेत्र कौंडण्यपूर हे शक्तीपीठ पुढील काळात महामार्गाला जोडण्यात येईल, असा विश्वास पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. श्री क्षेत्र कौंडण्यपूर इथं पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेतले. यावेळी त्यांनी वर्धिनी नदीचे पूजन करून 211 मीटरची अखंड साडी नदीला अर्पण केली. ही साडी सुरत इथं तयार करण्यात आली. नदीला आपल्या भारतीय संस्कृतीत माता मानतात. मातेचे ऋण फेडण्याच्या भावनेतून हा सोहळा साजरा करण्यात आला. आत्ताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी.